जटाकटाह संभ्रमं भ्रमण्निलिंप निर्झरी विलोल वीची वल्लरी विराजमान मूर्धनी. धगत धगत धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. बलकत है चंद्रभाल झलकत है नन जवाल धलकत है गल विशाल मुंडन माला. धर्म भक्त प्रणत पाल नाम रटत सो निहाल काटत है फंदकाल दीन दयाला काटत है फंदकाल दीन दयाला. शोभे योगी स्वरूप सात प्रकाशी तदुप भस्म दुर्जटी अनुप लेपनधारी. सुंदर मूर्ती सम्राट हरदम जुग जोरिहार भजहु मन भीमनाथ शंकर भारी भजहु मन भीमनाथ शंकर भारी. ओम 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 नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
शैलशृंग समविशाल जटा जूट चंद्रभाल गंगकी तरंगबाल कमल झाल राजे. लोचन त्रय लाल लाल चंदन की गोरभाल कुमकुम सिंदूर गुलाल भ्रुकुटी परसाजे. मुंडन की कंठमाल विकसित लरुके प्रसाद फटिक जाल रुद्रमाल पर कृपाल राजे. बम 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 डमरू बाजे नाद वेद स्वर सुजाजे. शंकर महाराज आज तांडव नाचे शंकर महाराज आज तांडव नाचे. हो हो ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
नमः. हा. धन्यवाद. कोणी मांडलंय? कोण म्हणतंय? हा रावण. रावण महादेवाची स्तुती करतो. किती होते त्याच्याकडे? सात कोटी, सात कोटी सोन्याची. आता भाव काय चालला मला माहित नाही सध्या, काय काम चालू आहे? दहा हजार म्हणजे एक लाखाच्या प्लस आहे. हा तुम्ही हिशोब लावा, सात कोटी घरं सोन्याची असणारा रावण महादेवाचं भजन म्हणतो. ही शिवतांडव, हा ही स्तुती करतो, तो भजन म्हणतो. हे आमचं येडं म्हणतो, <laughs> मी काय भजन करू, माझ्याकडे पन्नास एकर आहे. तो अगरबत्ती लावतो कुठं पन्नाची? एवढं कोटी घरं असताना सोन्याचा रावण महादेवाचं भजन करतोय, महादेवाची स्तुती करतोय. आज सगळं जगवेड झालं महाराज महादेवाच्या भक्तीमध्ये. हा स्त्री शिवाय नमस्तुभ्यम एक लोटा जल सभी समस्या का हल. कार्यक्रम महादेवाच्या भक्तीत आपण तल्लीन झालो. माता माऊलीने तर फार महादेवाच्या गर्दीत त्या आता तर श्रावणच चालू आहे, माणसाला एंट्री नाही भाऊ. आपण सोमवारी फक्त जा तुम्ही, एंट्रीच नाही. बेस कमी करा थोडा, एंट्रीच नाही. महादेव दिसतच नाही आपल्याला. ह्याच महादेवाला झाकून घेतलं महाराजांनी. असू द्या, भक्ती तुमची बोळी आहे, काय अडचण नाही. मला वाटतं थोडं करा पण चांगलं करा, थोडं करा पण चांगलं करा, थोडे परी निरे. नाहीतर महादेवाच्या पूजेला चाललो आम्ही, पाणी घेऊन चाललो, लोटाभर जल घेऊन चाललो, सगळ्या गावात पंचायती करत चाललो. का गं सखूबाई आज खुरपाला येते का? हा नाही नाही, हे कामाचं नाही भाऊ, निघाला तर मग मंदिरातच जा. मला वाटतं एखाद्या माणसाच्या गळ्यात महाराज एवढ्या माळ आहे, योगेश भाऊ एवढ्याला माळ आहे, ती जर माळ काढीन म्हशीला मारली तर म्हशीला वळू म्हणते बा. हो ना, पण परमार्थाच्या नावानं शून्य ती लोक. मला वाटतं परमार्थ देखावाचा नाही, परमार्थ हा करण्याचा विषय. म्हणून थोडासा थोडा करा पण चांगला करा, थोडी परी निरे, शॉर्ट बट स्वीट. भजनाला किंमत द्या, भजनाला प्रार्थना द्यायला दोन मिनिटं करा दिवसातून. एक संकल्प करा, आम्ही सनातनी आहोत, स्वतः स्वतः सनातनी. आम्ही एक वाक्य बोलून गेलो, आम्ही स्वतःला जर सनातनी म्हणून घेत असूया तर एक संकल्प तुम्ही आज या धर्मनाथाच्या मंदिरात करा. अनेक माणसं असतील ज्यांचा हा संकल्प चालू सुद्धा असेल, पण मी सगळ्यांना जाहीर आवाहन करेन, प्रामाणिकपणे छातीवर हात ठेवून धर्मनाथाच्या पवित्र दरबारात संकल्प करा, आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेतोय ना, तर उद्या सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर मी घरातून हनुमान चालीसा म्हणल्याशिवाय आणि कपाला गंध लावण्याशिवाय घराच्या बाहेर निघणार नाही, हा संकल्प करा. समाधान मिळेल, आत्मिक समाधान मिळेल. आम्ही धर्मासाठी, आमच्या परंपरेसाठी आम्ही किती धर्म करतोय, किती देवदेव करतोय, आमच्या स्वतःच्या मनाला माहिती आहे. म्हणून थोडा.